मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज मराठी माणसाच्या एकत्र येण्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. महाराष्ट्रामध्ये पहिली ते 12वी हिंदी सक्ती केलं आहे महाराष्ट्र शासनाने. त्याच्या निषेधार्थ मनसे राज ठाकरे आणि उद्धव सेना यांनी एक विजय मेळावा नुकताच संपन्न झाला काल. आणि त्या विजय मेळाव्याप्रसंगी राज ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांना धन्यवाद दिले अशासाठी की देवेंद्र फडणवीस यांनी हिंदीची सक्तीचा GR काढला आणि त्यामुळं उद्धव सेना आणि मनसे यांना एकत्र येण्याची संधी मिळाली. दोन भावांना एकत्र आणण्याचं काम अनेक दिवसापासून अनेक लोक करत होती, परंतु देवेंद्र फडणवीस यांच्या कृपा आशीर्वादामुळंच आज दोन भाऊ एकत्र आल्याचं राजसाहेब ठाकरे यांनी अशा विजयी मेळाव्याप्रसंगी काढले. प्रचंड अशा गर्दीमध्ये उद्धव ठाकरे यांनी समस्त मराठी जनांना मराठी अस्मितेसाठी आपण एकत्र आलात त्याबद्दल धन्यवाद देऊन आगामी काळात आपली वज्रमूठ अशाच प्रकारे उभी करा आणि केंद्राच्या दमननीतीच्या विरोधात मराठी माणूस एकसंघ राहणं गरजेचं आहे आणि आपण आलात या ठिकाणी त्याबद्दल त्यांनी धन्यवाद दिले. सदर प्रसंगी सुप्रियाताई सुळे, शेकापचे जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड, कम्युनिस्ट पार्टी आणि इतर सर्व मराठी माणसं आपले सर्व राजकीय झेंडे बाजूला ठेवून मराठी अस्मितेसाठी एकत्र आल्याबद्दल तमाम मराठी बांधवांना धन्यवाद. अशीच एकी ठेवा आणि आगामी काळात केंद्राच्या नीतीविरुद्ध मराठी माणसं एकत्र राहतील अशी अपेक्षा आहे. या प्रचंड अशा गर्दीत झालेला मेळावा अत्यंत सक्सेस झालेला आहे आणि मराठीची सक्ती ही कुठल्याही पद्धतीनं मुंबईवर काढता येणार नाही, करता येणार नाही किंवा महाराष्ट्रावर करता येणार नाही हे याच्यातनं दिसून आलेलं आहे. मराठी माणसांनी एकत्र राहिल्याबद्दल सर्व मराठी माणसांना धन्यवाद. आणि या संदर्भात माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.